नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद.
सुस्वागतम. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी रा.ब उमाकांत श्रीरंग देसाई विद्या मंदिर कुंभवडे व भा वा देसाई कनिष्ठ महाविद्यालय कुंभवडे या ठिकाणी सभागृहामध्ये देशभक्तीपर गीत गायन आणि नृत्य हा कार्यक्रम इथे सादर होत आहे. या निमित्त सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आपल्या शाळेच्या वतीनं सर्वांचं आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. त्यांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं इथे स्वागत करूया. समोर Kokani RAJA, धन्यवाद. सोबतच Kokani RAJA यूट्यूबचे ब्लॉगर सन्माननीय सुभाषजी गुरव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला कार्यक्रम पूर्ण रेकॉर्ड करण्यासाठी ते उपस्थित आहेत. त्यांचंही आपल्या प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आणि हा कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये सुरू होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर आपल्या अखिल कुंभवडे ग्राम विकास मंडळ मुंबईचे उपाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी गुरव साहेब इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय एन बी कोले सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. याचबरोबर शाळा समितीचे सदस्य आदरणीय रवींद्रजी मयेकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर प्रशालेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय गुरव सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय संजयजी आगरे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या शाळा कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय एन जे राणे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते त्यांनीही व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सन्माननीय गुरव मॅडम या सुद्धा या इथे उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन सदस्या उषा मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनीही व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. मी सर्वप्रथम या देशभक्तीपर कार्यक्रमासाठी सर्वांचं शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी गुरव साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी आपणाला विनंती करतो आणि आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय कोले सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित असा पुष्प त्याचबरोबर आमच्या शाळा कॉलेजचे मुख्याध्यापक प्राचार्य सन्माननीय NB Kole sir हे सुद्धा या इथे उपस्थित आहेत. मी सांस्कृतिक विभागाचे विभाग प्रमुख आदरणीय MM कुंभार सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं यथोचित असं स्वागत करावं. धन्यवाद सर. याचबरोबर शाळेचे माजी मुख्याध्यापक गुरव सर हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी कोले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. उपस्थित आहेत. मी कोले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर आमच्या शाळा कॉलेजचे प्राध्यापक NJ Rane sir हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. मी कोले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे आणि नेमक्या वाजल्या पाहिजे. धन्यवाद. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संजयजी अग्रे हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मी गुरव सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
धन्यवाद. याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या गुरव मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी मानवी अग्रे हिला विनंती करतो की तिने मॅडमचं यथोचित असं इथे स्वागत करावं. त्याचबरोबर वृषाली मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या, त्यांचंही आमच्या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी मानवी अग्रे हिने यथोचित असं स्वागत करावं असे मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. आज 79 वर्ष झाली आपला देश स्वतंत्र झाला. त्या अगोदरचा इतिहास आपण जर बघितला तर 150 वर्षापासून इंग्रजांची राजवट आपल्यावरती होती. परंतु इंग्रजांच्याही त्याच वेळेला लक्षात आलं होतं की 1857 साली ज्या वेळेला बंड झालं, ज्याला आपण राष्ट्रीय बंड 1857चं बंड असं म्हणतो, त्याच वेळेला इंग्रजांच्या लक्षात आलं होतं की आज नाही उद्या आपली सत्ता इथून जाणार आहे, आपल्याला आपला जो घसा आहे तो गुंडाळावा लागणार आहे. मित्रांनो, हा देश असाच घडलेला नाही किंवा आज आपण जो विकसनशील आपलं राष्ट्र आहे असं आपण म्हणतो त्यामध्ये अनेक ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. आपला संसार, आपली मुलं बाळं, आपलं घर, समाज याकडे दुर्लक्ष करून त्यांनी फक्त आणि फक्त देशसेवा केलेली आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपण काल ऐकलं की भारत आणि पाकिस्तानची नेमकी फाळणी कशी झाली, त्यांचं विभाजन नेमकं कसं झालं आणि यानंतर सुद्धा देशामध्ये इंग्रजांनी राज्य करत असताना जेवढं त्यांना लुटता येईल तेवढं त्यांनी लुटलेलं होतं. आणि परंतु या ठिकाणी फक्त सर्व धर्म, जाती, समाज, पंथ यामध्ये एकता ज्या ज्या वेळेला देशावरती संकट आलं, त्या त्या वेळेला, ज्या ज्या वेळेला आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला, त्या त्या वेळेला संपूर्ण भारत जाती, धर्म, पंथ सगळे एक होऊन लढलेले आहेत. याची मी तुम्हाला एक दोन उदाहरणं फक्त सांगतो. ज्या वेळेला देश आपला स्वतंत्र झाला, त्यावेळेला कंडिशन अशी होती की संपूर्ण सुपीक भाग आपला पाकिस्तानला गेलेला होता आणि ह्या देशामध्ये टाचणी सुद्धा निर्माण करण्याचं सामर्थ्य नव्हतं. आज सुपर कॉम्प्युटर, आमचा महासंगणक सॉफ्टवेअर जगामध्ये एक नंबर आहे. ज्या ज्या वेळेला देशावरती संकट आलं, लाल बहादूर शास्त्री ज्या वेळेला पंतप्रधान होते, त्यावेळेला 1965 सालचं युद्ध चालू होतं आणि अमेरिकेनं भारतावरती दबाव टाकलेला होता की युद्ध थांबवा, अन्यथा आम्ही तुम्हाला जे अन्नधान्य पुरवतोय ते आम्ही थांबवणार. त्यावेळेला लाल बहादूर शास्त्री सारखा कणखर असा पंतप्रधान होता आणि यांनी सांगितलं, यांनी विचार केला की आता काय करावं लागेल, परंतु झुकायचं नाही, इतर राष्ट्रासमोर झुकायचं नाही. आणि म्हणून त्यांनी देशातल्या लोकांना आवाहन केलं की एक दिवस उपवास करा, हा गहू वाचवा. आणि त्याचाच प्रणित म्हणून आपण हरित क्रांती आणली आणि आज आमच्या देशामध्ये इतकं अन्नधान्य आहे की आमचा देश लोकांना फुकट अन्नधान्य वापर देतोय. हा देश आहे. आपण सगळ्यांनी या देशाची सेवा केली पाहिजे. तर आपण ज्या ज्या वेळेला संकट येतं, त्या त्यावेळेला आपण सगळे एक होतो. धन्यवाद सर्वांना. माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक गोष्ट, सुभाषजी गुरव यांचंही आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कोले सर यांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कोले सर यांनी या कार्यक्रमाविषयी आपलं मनोगत आणि मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हणजे आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री लक्ष्मणजी गुरव, त्याचबरोबर माजी प्राचार्य माननीय श्री प्रकाशजी गुरव, शाळा समितीचे सदस्य माननीय श्री रवींद्रजी मयेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संजय आगरे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या प्राजक्ता गुरव, तसेच ऋषा जाधव आणि सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण सर्व विद्यार्थी मित्र हो. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी देशभक्तीपर नृत्य आणि देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी माझ्याकडून, माझ्या सर्व कर्मचारी वर्गाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री गिरीशजी मोंडे, सचिव माननीय श्री अशोकजी देसाई, संस्थेचे खजिनदार माननीय श्री मोहनजी गुरव आणि आपल्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री मुरकर सर यांच्याकडूनही या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. असेच चांगले कार्यक्रम आपल्याकडून घडावे आणि आपला भारताचं नाव वेगळ्या ठिकाणी आपलं पोचवावं, उंचावरती पोचवावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि विलंब न करता आपण या ठिकाणी कार्यक्रम सुरू करणार आहोत. माननीय श्री उमाकांतजी जाधव आताच त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं शाळेच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना मी आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मणजी गुरव यांना विनंती करतो, त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद.
महाराजांचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला औरंगाबाद जिल्ह्यामधील पैठण या ठिकाणी आणि कालच त्यांची 750वी त्यांची जयंती झाली. परंतु काल आपण त्यांचं जे पसायदान आहे ते आपण घेतलं शासकीय आदेशानुसार, पण पुन्हा शासकीय आदेश असा आला की आजही पसायदानाने या कार्यक्रमाची सुरुवात करा. आपण सर्वजणांनी सावधान स्थितीमध्ये हात जोडून पाठीचा मणका आत्मके देवे येणे वागे तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाडो. भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पावो. जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी, भेटतो या भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव, पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तीही लोकी.
भाजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दुष्टादुष्ट विजये होवावेजी. एतमने श्री विश्वेश्वराओ आहोई दान पसाओ. एने वरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला. ओम शांती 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 शांती. ओम शांती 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 शांती. ओके, धन्यवाद सर्वांचे. अशोक स्तंभ, निळा रंग, या चार रंगापासून हा बनलेला ध्वज प्रत्येक भारतीय माणूस ज्या ज्या वेळेला देशावरती संकट येतं किंवा आपला ध्वज याच्यावरती संकट येतं त्या त्या वेळेला खंबीरपणे उभारलेला आहे. पुन्हा एकदा आपण आपली मातृभूमी भारत याच्यासाठी एकदा वंदे, जोर से वंदे, वंदे. धन्यवाद. इयत्ता सहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं देशभक्तीपर नृत्य इथे सादर करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर
स्वातंत्र्यता दिवस आपल्या प्रशालेमध्ये आपण पार पडत आहोत आणि आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय भजन सम्राट माननीय लक्ष्मणजी गुरव सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेचे माजी मुख्याध्यापक प्राचार्य श्री गुरव सर हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही मी शाळेच्या वतीने आभार मानतो. आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री कोल्हे सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही मी शाळेच्या वतीने आभार मानतो. शाळा समितीचे सदस्य माननीय श्री रवींद्रजी मयेकर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे माननीय श्री संजय आगरे हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच गावचे तलाठी भाऊ या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार मानतो. तसेच महिला प्रतिनिधी शाळा समितीच्या प्राजक्ता गुरव आणि उषा जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचे मी या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार मानतो. प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी मित्र, आपणा सर्वांचे या ठिकाणी शाळेच्या वतीने मी आभार मानतो. आणि आम्हा सर्वांना ऑनलाईनच्या माध्यमातून सर्वत्र पाठवणारे Kokani RAJA या यूट्यूबचे ब्लॉगर चॅनलचे मालक श्री सुभाष गुरव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि शाळा समितीचे सदस्य माननीय श्री उमाकांतजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे असं अध्यक्षांच्या परवानगीने मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. आणि आता प्रत्येक विद्यार्थ्याने आपला सेल्फी राष्ट्रध्वजासोबत घ्यायचा आहे अशी पुढची आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे. धन्यवाद.